नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला मी जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी आहे. जिल्हा हिंगोली, हिंगोली जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण साठी बसलेले आहेत. दिनांक 22/7/2024 सोमवारपासून या ठिकाणी असोलवाडी गड ग्रामपंचायतमधील मौजे मोरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील जलजीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत पाणी पुरवठ्याचे काम अत्यंत बोगस व निकृष्ट दर्जाचे असलेले आहे, याची चौकशी करण्यात यावी म्हणून या ठिकाणी तातेराव जगेराव सूर्यवंशी पाटील या ठिकाणी बसलेले आहेत. यांनी आतापर्यंत काय काय केलं, कशा कशा पद्धतीनं निवेदनं दिलेली आहेत ते आपण जाणून घेऊया. आपण जे उपोषण चालू केलेलं आहे त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
उद्देश तातेराव जगदेराव सूर्यवंशी, जलजीवन अंतर्गत पाणी पुरवठा मोरवाडी येथे असं होते. येथे बोगस, मोरवाडी येथे बोगस काम पूर्ण जलजीवनचं झालेलं आहे.
तुम्ही याच्या अगोदर काही निवेदनं वगैरे दिली होती का?
निवेदन मी 10 तारखेला एक दिलेलं होतं, त्याच्यानंतर 25 तारखेला दिलं होतं, त्याच्यावर बी काही झालेलं नाही. आणि चौकशा झाल्या तर अशा झाल्यात की बस त्यांच्यात तेच चौकशा करून चालले, तर बस काही कुठली कारवाई झालेली नाही. आणि पुन्हा म्हणतात की आम्ही करतो करतो, यायलाच तयार नाही. वारंवार शेतानं नागरानं पाईपे फुटतात लोकांच्या, आपल्या नागरिकांच्या. आणि टाकी पूर्ण गळत आहे, टाकीचं पण काम झालेलं नाही आहे काही, असंच थातुरमातुर करत आहेत ते. आणि दुसरी गोष्ट त्या याची आपल्या विहीर विहीर केली अशी की राजनासारखी, खोली नाही, रुंदी नाही, कडं असं आहे की पडायसारखं कडं झालं तिचं.
त्याची पाहणी वगैरे करण्यासाठी कुणी आले होते का?
पाहणी त्यांचेच आहेत, जे कामं करणार आहेत तर तेच पाहणी करून चालले जातात.
म्हणजे तुम्हाला असं नेमकं म्हणायचं आहे का की त्या गुत्तेदार आणि जे जिल्हा परिषद कर्मचारी ते मिलीभगत आहे असं म्हणणं आहे का तुमचं?
सर्व सर्व मिलीभगत आहेत, तेव्हाच काम होईन झालेत कुठलेही.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी की सर्व मिलीभगत आहे आणि मिलीभगत असल्यामुळं त्यांच्या गावातीलच नाही तर जिल्ह्यातील हे जे कामं आहेत हे पूर्णतः बोगस आहेत आणि याची सखोल चौकशी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आता सांग.
मुख्यमंत्री, पाणी पुरवठा मंत्री, राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी लक्ष घालून या जे काही कामं केले त्या गुत्तेदार पदर गुन्हे दाखल करणे.
पाणी पुरवठा मंत्री, महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी यांनी यांचा त्वरित पाठपुरावा करून याचा चौकशी करावी आणि मला योग्य ते आमच्या गावकऱ्यांना योग्य ते न्याय द्या.
चौकशी करावी.
मला नाही, गावकऱ्यांना.
पाणी पुरवठा.
पाणी पुरवठा मंत्री.
पाणी मुख्यमंत्री यांनी स्वतः चौकशी लावावी यांची शासनाद्वारे आणि सर्व चौकशी झाल्याच्या नंतर नागरिकांना न्याय द्यावा.
नागरिकांना न्याय द्यावा.
नागरिकांना न्याय दिल्यावर तरच मी उपोषण मागं थांबवील आणि तिथंच मी संपवल. तोपर्यंत आमरण मी मेलो तरी चालेल, सोडणार नाही ह्या उपोषण.
आपण जाणून घेतलं की या ठिकाणी तातेराव यांनी असा दृढ संकल्प केलेला आहे की जोपर्यंत पूर्णतः चौकशी होणार नाही तोपर्यंत मी उपोषण तोडणार नाही. मला धमक्या येतील, काही येतील, मेलो तरी चालेल, पण माझं हे आमरण उपोषण चालूच राहणार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याची.
जय हिंद, जय महाराष्ट्र.